Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
फलटण महिला डॉक्टर प्रकरणावरून आरोप प्रत्यारोपांच्या फैऱ्या सुरू आहेत. या प्रकरणावरून सुषमा अंधारेंनी भाजपचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांवर गंभीर आरोप केलेत. त्यांच्या आरोपांनंतर रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी थेट 50 कोटींच्या अब्रूनुकसानीचा दावा केलाय. तर नाईक निंबाळकरांच्या वकिलांनी देखील या प्रकरणावर भाष्य करत सुषमा अंधारेंना इशारा दिलाय. दरम्यान आता रणजितसिंह नाईक निंबाळकर काय म्हणाले पाहूयात.
गेले काही दिवस माझ्यावर वेगवेगळ्या माध्यमातून आरोपांची राळ उठवली जाते. आपल्यालाही माहिती आहे की जे लोक आरोप करतायत त्यांचा याच्यामागे काहीतरी दोष नाही, पण चुकीची माहितीद्वारे माझ्यावर आरोप होत आहेत. पण माझी आपल्याला कडकडून विनंती आहे की ज्या पद्धतीने मी काही ऑडिओ ऐकले, मग ते राष्ट्रवादीचे नेते मेहबूब शेख यांना असतील किंवा आता अंधारेताईंच्याबद्दल एकेरी पद्धतीने वाक्यरचना असेल, कृपया माझी विनंती आहे की आपण त्यांना संवैधानिक भाषेमधून आपण त्यांच्याशी लढूया. त्यांच्या आरोपांना आपण त्यांचं समाधान करू, नाही झालं तर कायदेशीर आपण त्यांना उत्तर देऊ, पण अयोग्य पद्धतीने त्यांच्यावर टीका करू नये अशी माझी माझ्या सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे. सो आपली संस्कृती, आपली परंपरा आपण टिकवायची, आपल्याला बदला नाही घ्यायचा, आपल्याला बदलाव करायचा. जी घोषणा आपण गेले एक वर्ष दिलेली आहे त्या घोषणेला अनुकरून आपलं वागणं असावं.